News one Maharashtra.
Shri क्षेत्र नारायणगडावर होणारा दसरा मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं हारूणभाई इनामदार यांचं आवाहन. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री क्षेत्र नारायणगडावर प्रचंड मोठ्या प्रमाणावर यावेळी दसरा मेळावा होणार आहे. या मेळाव्यास केज मतदारसंघातील दलित, मुस्लिम, मराठा यांच्यासह अठरा पगड जाती धर्मातील लोकांना आपण या मेळाव्यास घेऊन जाणार आहोत, असं आवाहन जनविकास परिवर्तन आघाडीचे सर्वेसर्वा हारूणभाई इनामदार यांनी बीड येथे पत्रकार परिषदेत केलं आहे. या प्रसंगी पुढे बोलताना ते म्हणाले की, मी उद्यापासून केज विधानसभा मतदारसंघात प्रत्येक गावात संवाद दौरा सुरू करत आहे. दलित, मुस्लिम आणि मराठा समाजासह अठरा पगड जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन दसरा मेळाव्याला आम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहोत. केज मतदारसंघातून शंभर गाड्या घेऊन जाण्याचं नियोजन केलं असल्याचं हारूणभाई इनामदार यांनी सांगितलंय. यावेळी या पत्रकार परिषदेला केजच्या नगराध्यक्षा सीताताई बनसोड, राजूभाई इनामदार, डॉक्टर त्र्यंबक चाटे, दत्तात्रय हंडीबाग, लखन हजारे, विवेक बनसोड, पाशाभाई, डॉक्टर नौशाद शेख यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. या पत्रकार परिषदेत आणखी काय झालंय पहा सविस्तर News One Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, आदाब, जय भीम, अस्सलाम वालेकुम. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं एकच कारण आहे की केजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची लढाई लढत असताना जनविकास परिवर्तन आघाडीची आम्ही स्थापना केली आणि जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून केज नगरपंचायतला आम्ही स्वतंत्र पॅनल उभा केला आणि आमच्या विचाराला, आमच्या कामाला लोकांनी भरभरून प्रेम दिलं आणि केजची नगरपालिका आमच्या ताब्यात दिली आणि जनविकास परिवर्तन आघाडीचा सर्वेसर्वा म्हणून त्या ठिकाणी आज केजच्या विद्यमान नगराध्यक्षा सीता बनसोड हे सक्षमपणे कार्य करीत आहात. आणि आज जरांगे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व आपल्या नारायणगडाचे मठाधिपती यांच्या मार्गदर्शनाखाली जो दसरा मेळावा होणार होत होत आहे, त्या मेळाव्याच्या बैठकीला दोन तारखेला त्याची नियोजनाची बैठक झाली. त्या बैठकीला आम्हाला सर्व धर्माला त्या लोकांना त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आव्हान केलं आणि त्या आव्हानाला हो देता आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहिलो. तसंच त्या बैठकीला तमाम मराठा समाजाकडून आमचा यथोचित सन्मान करण्यात आला, सत्कार करण्यात आला, आम्हाला यथोचित सन्मान देण्यात आला आणि त्या ठिकाणी आम्हाला सेवेमध्ये हातभार लावण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली. त्याबद्दल मठाधिपती महाराज आणि आमचे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज दादांनी जी लढाई सुरू केली आणि मराठा समाजाची जी इच्छा होती की अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन एक ऐतिहासिक सामाजिक मेळावा त्या ठिकाणी व्हावा, त्याची सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्या मेळाव्यामध्ये आज सर्व समाजाला आम्ही बरोबर घेऊन, त्यात मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, मायनर ओबीसी असेल आणि मराठा समाज असेल, आम्ही सर्व लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. आणि त्या मेळाव्याला आमच्या मुस्लिम समाज आणि दलित समाजाचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि माझ्या केज मतदारसंघामध्ये मी या ठिकाणी शंभर गाड्या घेऊन त्या मेळाव्याला आम्ही सर्वजण उपस्थित राहणार आहोत. कारण त्या मेळाव्यामुळं आज अठरा पगड जातीचा समाज एक ठिकाणी येणार आहे आणि त्यामध्ये विचाराची देवाणघेवाण होणार आहे आणि त्या विचाराच्या देवाणघेवाणीतून त्या ठिकाणी विचाराचं सोनं वाटलं जाणार आहे आणि त्याच्यातून नवीन महाराष्ट्राची पहाट उगवल्याशिवाय राहणार नाही असं आमच्या सर्व जाती धर्माच्या लोकांचं मत झालेलं आहे. आणि त्यामुळं जरांगे पाटलांनी जी लढाई सामाजिक चळवळ सुरू केलेली आहे, अठरा पगड जातीला बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये दालून दिलेल्या संविधानाची जी लढाई सुरू केलेली आहे त्या लढाईमध्ये आपण त्यांच्या बरोबर राहावं असं आमच्या सगळ्यांचं मत झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही येणाऱ्या मेळाव्याला बहुसंख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. आणि तुमच्या माध्यमातून सुद्धा मी सर्वांना या ठिकाणी आव्हान करू इच्छितो की मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, अठरा पगड जातीचे लोक असतील, समजाने लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि उद्याची सोनेरी पहाट निर्माण होण्याचं जे अंदाज आणि ज्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे त्याच्यामध्ये सगळ्यांनी हातभार लावावा अशी मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी विनंती करतो. आणि आम्ही जवळपास या ठिकाणी शंभर गाड्यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आज या ठिकाणी परवा बाईटमध्ये मनोज मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुस्लिम समाजाबद्दलची आपली भावना आणि त्या ठिकाणी त्यांनी आपलं मत मांडताना त्यांनी सांगितलं किंवा मुस्लिम समाजाने त्या ठिकाणी जे एक त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केली किंवा मुस्लिम समाजाच्या लोकांनी किंवा त्यांच्या जिम्मेदार व्यक्तींनी कुठल्याही हिंदू धर्माच्या देवी देवताबद्दल काही अपशब्द बोलू नये आणि कुठल्याही मुलीला छेडछाड होणार नाही याची दक्षता घ्यावी. पण मी तुम्हाला पाटलांना या तुमच्या माध्यमातून आश्वस्त करू इच्छितो मुस्लिम समाजामार्फत की कुत्राची नि कुची निंदा करणे, कुणाला मन दुखवलं असं काम करणे किंवा मुलींचं मुलींच्या बद्दलचं कुठलंही अनुचित प्रकार करणे ही मुस्लिम समाजामधली कन्सेप्ट होऊ शकत नाही. त्याबद्दल तुम्हाला मी त्या ठिकाणी आश्वासन देतो. त्याबद्दल सर्व समाजाने निश्चिंत राहावं. परंतु ह्याच्या पुढे जाऊन पाटलांनी त्यावेळेस कर त्याची भावना व्यक्त करताना सांगितलं की मी मुस्लिम समाजाला जाणून बुजून टार्गेट केलं जातंय आणि त्यांना त्रास दिला जातो, परंतु इथून पुढे मी मुस्लिम समाजाच्या बरोबर आहे. इथून पुढे कुठलाही त्रास आणि कुठलाही अन्याय होऊ देणार नाही आणि मुस्लिम समाजाचं आरक्षण सुद्धा त्यांच्या पदरात टाकल्याशिवाय राहणार नाही. ही त्यांची जी भावना आहे, हे त्यांचे विचार आहेत. हे विचार आपल्या मुस्लिम समाजामध्ये आणि दलित समाजामध्ये तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी उद्यापासून मी माझ्या केज मतदारसंघापासून सुरुवात करीत आहे आणि संवाद दौरा काढून हे विचार, पाटलांचे विचार आमच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी मी रात्रंदिवस प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्या माध्यमातून उद्याच्या चळवळीमध्ये पाटलांच्या बरोबर कशा पद्धतीने मुस्लिम समाज उभा राहील, दलित समाज कशा पद्धतीने उभा राहील, जास्तीत जास्त संख्येनं त्यांच्या ह्या सामाजिक चळवळीमध्ये, त्यांच्या लढाईमध्ये आम्ही खांद्याला खांदा लावून लढू आणि उद्याची येणारी शिवशाहीची जी सोनेरी पहाट आहे त्याच्यामध्ये आमचा सुद्धा कुठंतरी खारीचा वाटा असावा म्हणून ह्या चळवळीमध्ये आम्ही खांद्याला खांदा लावून लढणार आहोत. आणि तुमच्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की पाटलांनी सुरू केलेल्या लढाईमध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि सर्व अठरा पगड जातीची समाजात मी चळवळ निर्माण करून गावोगावी खेड्याखेड्यात जाऊन सर्व समाजाची जागृती करून त्यांच्या पाठीमागे उभा करण्यासाठी आम्ही पूर्णत्वानं प्रयत्न करणार आहोत. कारण काल एका विषयाला विचारलं कारण माझे की बाबा मशिदीच्या बाबतीत तर महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी मशिदीचं संरक्षण केलेलं आहे, तर मी कुठं विरोध करणार, अशा पद्धतीचं सुतवाच्य त्या ठिकाणी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळं सर्व मुस्लिम समाजातर्फे मी मराठा योद्धा मनोज जरांगे दादा पाटील यांचा आभार व्यक्त करतो आणि त्याच पद्धतीनं त्यांनी सुद्धा सर्व समाज मराठा समाजाबरोबर मुस्लिम समाजाच्या आरक्षणाची लढाई सुद्धा लढावी आणि त्याचं नेतृत्व करावं. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या लढाईमध्ये सहभागी राहू आणि महाराष्ट्रभर फिरून रान उठण्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही, एवढं मुस्लिम समाजातर्फे त्यांना मी आश्वासन देऊ इच्छितो. आणि ह्या लढाईमध्ये आपण सगळे बरोबर राहून उद्याची शिवाजी महाराजांनी पाहिलेलं जे महाराष्ट्र होता, त्यांच्या विचाराचा महाराष्ट्र होता, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं चालणारा महाराष्ट्र होता, हे निर्माण करण्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही. त्यांच्या हातात हात घालून आम्ही काम करू, एवढंच तुम्हाला या आपल्या बाय पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सर्व अठरा पगड जातीच्या समाजाला मी सांगू इच्छितो.
सोबत मॅडम.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी जी ही चळवळ चालू केलेली आहे, ही सामाजिक न्यायाची चळवळ आहे आणि ह्या चळवळीमधून विविध घटकातील लोकांना एकत्र करून त्यांच्या न्याय हक्काची चळवळ चालू करीत असताना जो काही दसरा मेळावा होणार आहे, तर त्या दसरा मेळाव्याला आमच्या केजमधून जसं काही आदरणीय हारून साहेबांनी सांगितलं की शंभर गाड्या नेणार आहोत, तर त्या ठिकाणी विचाराचं सोनं लुटलं जाणार आहे आणि हा प्रत्येकाजवळ विचार गेला पाहिजे. ह्या हेतून आम्ही सगळा दलित समाज त्या आमच्या नेत्यांच्या भूमिकेशी आणि आदरणीय जरांगे दादाच्या भूमिकेशी अगदी सहमत आहोत आणि त्या दौऱ्यामध्ये, संपर्क दौऱ्यामध्ये किंवा दौऱ्यामध्ये मी साहेबांच्या सोबत असणार आहे आणि आम्ही केज मतदारसंघापासून ह्या संवाद दौऱ्याची सुरुवात करून संपूर्ण जिल्हाभर फिरणार आहोत आणि मुस्लिम आणि दलित लोकांपर्यंत दादांचे विचार पोहोचले पाहिजे आणि एक न्यायाची लढाई आहे तर त्या लढाईमध्ये आमचा सक्रिय सहभाग असला पाहिजे, एवढंच मत आहे. त्याच्यामुळे दादांच्या विचाराशी आम्ही सहमत आहोत.
अ, किती लोक घेऊन तुम्ही निघणार आहात, कसं सगळं प्रोग्राम असणार आहे आणि एकंदरीत मुस्लिम बांधव येत असताना कुठल्या वेशभूषेमध्ये येतील, काय नेमकं प्लॅनिंग ठरलेलं आहे?
नाही, वेशभूषेचा सवाल आहे की आमचं डोक्यावर टोपी असणं हे अपेक्षित आहे आणि त्यामुळं आम्ही कुठलंही दैनंदिन जो रुटीन ड्रेस आहे त्याच रुटीनमध्ये ड्रेस, पण आमच्या अपेक्षित जे टोपी वगैरे घालून ही सगळे लोक बरोबर राहतील आणि त्या पद्धतीनं आम्ही त्यांचं गडावर पोहोचणार आहोत.
किती वाजता निघताल, किती गाड्या असतील सोबत आणि अ, कसं सगळं नियोजन ठरलं?
जर जवळपास आम्ही शंभर गाड्याचं नियोजन केलेलं आहे. पूर्ण केज मतदारसंघातून विविध आंबेजोगाई असेल, केज असेल, नेकनूर असेल आणि ग्रामीण भागातून आम्ही दलित मुस्लिम समाजासाठी शंभर गाड्याची उपलब्धता करून दिलेली आहे. आम्ही साधारणतः तिथून साधारणतः नऊ वाजता निघणार आहोत आणि साधारणतः साडे अकरा पर्यंत गडावर पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
गत काही काळापासून राज्यात मुस्लिम विरोधी वक्तव्य किंवा मुस्लिम आणि हिंदू अशी दंगल पेटवण्याचे प्रयत्न हे जे घडले, तर ह्या या सर्वावर आता हे एकत्रित येऊन त्याच्यावर म्हणजे शांततेची नांदी ठरणार आहे हा मेळावा, कसं पाहता तुम्ही मेळावा?
शंभर टक्के ठरणार आहे, कारण सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन हे ज्या पद्धतीनं दादांनी जो चळवळ सुरू केलेली आहे ही चळवळ खरंच उल्लेखनीय आहे. आणि आता मला तुमच्या माध्यमातून सांगावं वाटतं की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे काही आमदार असतील किंवा काही महाराज असतील किंवा आणखीन कुणी असेल, जे दुसऱ्याची मतं मन दुखविण्याचा, दुसऱ्या जातीवर काही भाष्य करण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी करीत आहेत आणि त्यांचं मत कलुषित करण्याचा आणि समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत, तर तशा महाराजांचा, तशा आमदाराचा मी जनविकास परिवर्तन आघाडीच्या या तुमच्या माध्यमातून त्यांचा जाहीर निषेध करतो आणि अशा पद्धतीचं पुढे काय घडू नये याच्यासाठी दादा निश्चितच प्रयत्न करतील असं मला आम्हाला समाजाला पूर्ण विश्वास आहे.
जरांगे पाटलांच्या मेळाव्यानंतर पंकजा मुंडेंचा देखील मेळावा होतोय. त्या मेळाव्यासाठी केज विधानसभा मतदारसंघातनं काही लोक जाणार आहात का तुम्ही? आणि असंच प्रदर्शन जे आहे ते शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे का?
जरांगे दादाच्या मेळाव्याला आम्ही हजर राहणार आहोत, शंभर गाड्या घेऊन जाणार आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही पूर्णपणे ताकदीनं नारायणगडावर उपस्थित राहणार आहोत.
नारायणगडावर जरांगे पाटील दसरा मेळावा होत आहे.
पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यासाठी काय भूमिका असणार आहे?
तो दरवर्षी जर प्रत्येक वर्षाप्रमाणे तो होत आहे, तो होणार आहे. परंतु यावर्षी एक सामाजिक चळवळ म्हणून दादांनी ज्या पद्धतीनं सगळ्या अठरा पगड जातीला बरोबर घेऊन त्या ठिकाणी जो मेळाव्याची सुरुवात केलेली आहे त्या मेळाव्याला आम्ही सगळं सर्वजण उपस्थित राहणार आहोत.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्रा.